देवळी पुलगाव विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार राजेशजी बकाने यांनी मोतिया बिंदू विरहित देवळी पुलगाव मतदारसंघ जी एक संकल्पना आखली आहे, त्यात आज आपण बघू शकतो भरगच्च मतदात्यांनी या ठिकाणच्या नागरिकांनी त्यात सहभाग घेतला आहे आणि अनेक लोकांना त्या मोतियाबिंदूचे ऑपरेशन देखील झालेले आहे आणि त्यांना चष्मे देखील प्राप्त झालेले आहेत. याच कशी संकल्पना आली आणि नेमकं काय ह्या संकल्पनेतून साध्य होणार आहे, आपण जाणून घेऊया आमदार साहेबांकडून. साहेब, ही संकल्पना कशी आली आणि आपला मतदारसंघ जो मोतियाबिंदू विरहित करण्याचा आपली एक संकल्पना आहे, कशी काय आहे?
या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बावीस ऑगस्ट बावीस जुलै ते दोन ऑगस्ट या कार्यकालामध्ये आपल्याला हा कार्यक्रम राबवायचा होता आणि सन्माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री दीपकजी भोयर यांनी या कार्यक्रमाची सुरुवात केली आणि मोतीबिंदू मुक्त वर्धा जिल्हा करण्याचा संकल्प आणि त्यासोबतच रोगनिदान शिबिरसुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलं आणि आज दोन ऑगस्टला या ठिकाणी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शासनाच्या मदतीने हा कॅम्प आयोजित करण्यात आला. या कॅम्पला साधारण सहा सात हजार लोक आलेले आहेत. साधारण पाच हजार रुग्णांची तपासणीसुद्धा झाली आहे आणि दोन ते अडीच हजार लोकांना चष्म्याचं वाटपसुद्धा झालेलं आहे आणि ज्यांना मोतीबिंदू डिटेक्ट झाला त्यांचे ऑपरेशनसुद्धा आम्ही या ठिकाणी सेवाग्रामचं हॉस्पिटल असेल, सावंगीचं हॉस्पिटल असेल, वर्धेचं जिल्हा रुग्णालय असेल आणि काही डॉक्टर असोसिएशन्स यांनीसुद्धा आम्हाला मदत करण्याचं ठरवलं आहे. या ठिकाणी ज्यांना ज्यांना मोतीबिंदू निघाला, डिटेक्ट झाला, त्यांचं ऑपरेशन या ठिकाणी आम्ही येत्या दोन तीन महिन्यामध्ये करणार आहोत. या शिबिराचा लाभ या सगळ्या रुग्णांनी या ठिकाणी घेण्याचं ठरवलेलं आहे. आमचे कार्यकर्ते, शासनाचे अधिकारी या सगळ्यांनी संयुक्तपणे या ठिकाणी शिबिराचं आयोजन केलं आणि ते सफल पण झालं. याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं आणि शासनाच्या सर्व अधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.
नक्कीच जनता मायबाप आणि ज्या जनतेनी भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे त्यांच्या सेवेत सातत्याने तत्पर राहून त्यांचे प्रत्येक सुखदुःखात सहभागी होण्याचा जो संकल्प आहे आमदार राजेशजी बकाने हे पूर्ण करण्यात आता त्या मतदारसंघातील नागरिक देखील त्यांना सहकार्य करत आहेत. देवळी पुलगाव विधानसभा मतदारसंघ मोतियाबिंदू विरहित असा एक कॅम्प पुलगाव या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तसेच देवळी पुलगाव या तालुक्याचे तहसीलदार साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, काय वाटतंय आपल्याला अशा जे उपक्रम राबवले आहे यातून काय जनतेला फायदा होतो?
निश्चितच आपले राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्त एक विशेष अभियान राबवण्याचा आपल्या पालकमंत्री साहेबांचा इनिशिएटिव्ह होता. तोच इनिशिएटिव्ह धरून आपल्या माननीय आमदार राजेशजी बकाने यांनी पुलगावमध्ये नियोजन केलं. विविध डिपार्टमेंटच्या मीटिंग घेण्यात आल्या, त्यांनी पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्या मीटिंग घेण्यात आल्या. हे नियोजन जवळपास पंधरा दिवसापासून चालू होतं आणि त्याचा आज आपल्याला सक्सेस दिसत आहे. जवळपास पाच हजार लोकांनी र- आज रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यांची तपासणी झालेली आहे. त्यातून जवळपास पाच हजारमधून एक हजारच्या वर शस्त्रक्रिया अपेक्षित आहेत आणि याची फलनिश्चिती म्हणून आपला वर्धा जिल्हा पूर्ण मोतीबिंदुमुक्त होईल अशी अपेक्षा वाटते.
अ, नक्कीच आपल्यासोबत मुख्य कार्यकारी मॅडम देखील आहेत. अ, देवळी पुलगाव या लोकसभा मतदारसंघात जो हा कॅम्प राबवण्यात आलेला आहे, यातून जनतेला काय फायदा मिळतो आणि काय आपल्याला असं वाटतं?
मुद्दा आहे की इथे प्रत्येक सर्वसामान्य माणसाला व्यवस्थित एक ट्रीटमेंट भेटते आहे आणि सगळ्या ट्रीटमेंट एका छताखाली देण्यात येत आहे. आज जवळपास पाच हजार लोकांनी ह्या कॅम्पचा फायदा घेतला आहे आणि त्यामध्ये लोकांना अ, त्याचे निदान करून इथे अ, पहिला महत्त्वाचा मुद्दा होता मोतीबिंदू. तर मोतीबिंदूचे पेशंट आपण इथे व्हेरीफाय करून त्यांना स्पेशल रेट देऊन त्यांच्यावरती आपण उपचार करणार आहोत. जो की आपल्याला एक सगळ्यात चांगला महत्त्वाचा म्हणजे हेल्थ हा जो सगळ्यात महत्त्वाचा इश्यू असतो, ज्याच जो आपल्या देशामध्ये बऱ्यापैकी दुर्लक्षित आहे, तो आपण इथे फोकस करून काम करत आहोत. धन्यवाद.
नक्कीच सर्वसामान्य व्यक्तीला एका छताखाली स- सर्व आरोग्य सुविधा मिळत आहेत, यापेक्षा आणखी कोणतीही मोठी गोष्ट नाही.